नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडीत गोदामाला भीषण आग, लाखो रुपयाचे प्लाऊड जळून खाक. भिवंडी तालुक्यातील राणाल ग्रामपंचायत हद्दीत मराठा पंजाब हॉटेल मागे अंजूरफाटा मिनी सुरत कंपाऊंड मध्ये एका गोदामाला आग लागली असून लाखो रुपयाचे प्लाऊड जळून खाक झाले आहे. आग कशामुळे लागली आहे?
अजून कारण अस्पष्ट असून घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.